नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे अहिल्यानगरमधील एम I D C साईडला जे रेणुका मातेचं मंदिर आहे तिथला आहे हा व्हिडिओ. आणि नवरात्रीमध्ये आम्ही गेलो होतो तिथे देवीचं दर्शन घ्यायला. बघू शकताय किती छान असं मंदिराचं सभोवतालचं वातावरण आहे. आणि इकडं ओटीचं सामान वगैरे भेटतं देवीसाठी पूजा करायला. बघू शकता कसे दुकानं लागलेले आहेत मंदिराच्या भोवती. खूप छान असं रेणुका मातेचं मंदिर आहे. रेणुका माता ही जमदग्नी ऋषींची पत्नी आणि परशुरामाची आई आहे. ती एक प्रसिद्ध देवी असून तिला जगदंबा किंवा आई मानले जाते. महाराष्ट्रात माहूर येथे तिचे प्रमुख मंदिर आहे, जे एक शक्तिपीठ मानले जाते. महाराष्ट्रात इतरही रेणुका मातेचे मंदिर आहे, जसं की अहिल्यानगरमधलं हा एम I D C साईडचं हे छान असं रेणुका मातेचं मंदिर खूप सुंदर आहे आणि मस्त आम्ही दर्शन घेतलं. बघू शकता इथं दीपमाळ कशी आहे मस्त लागलेली. आणि नवरात्रीमध्ये नाही का इकडच्या साईडला पूर्ण घटस्थापना केली जाते. हे दीपमाळाच्या इकडे पूर्ण हे दिसतंय का, इथं सगळं घटस्थापना केली जाते आणि खूप छान वाटतं. रेणुका देवीला यल्लम्मा, एकवीरा आणि यमाई या नावानेही ओळखले जाते. तर बघू शकताय तुम्ही इकडं महादेवाची पिंड आहे आणि तिथं सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. इकडं दीपमाळा आहे आणि इकडं सगळं घट स्थापना केलेली आहे. बघू शकता तुम्ही, बघा घटस्थापना केलेली आहे मस्तपैकी. नवरात्रीमध्ये इथं घटस्थापना अशी पूर्ण केली जाते आणि खूप छान वाटतं खरंच. बघू शकता तुम्ही किती छान असं वाटतंय ना. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि इकडं बघू शकताय तुम्ही हवन करण्यासाठी मस्त असं आहे आणि इकडं परड्या पण भरल्या जातात, बघू शकताय तुम्ही. आणि खूप छान असं आमचं दर्शन झालं. तुम्ही कधीतरी या आणि दर्शन घ्या देवीचं, खूप छान वाटतं. देवी एकवीराचा उदो उदो, देवी रेणुका मातेचा उदो उदो. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.